पालखी सोहळ्यासाठी माळशिरस तालुका आरोग्य यंत्रणा सज्ज असल्याची माहिती आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रियंका शिंदे यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे.
श्री संत तुकाराम महाराज आणि श्री ज्ञानेश्वर महाराज यांच्यासह अनेक छोट्या मोठ्या पालख्या माळशिरस तालुक्यातून पंढरपूरकडे जात असतात. या पार्श्वभूमीवर आरोग्याच्या दृष्टीनं माळशिरस तालुका आरोग्य विभागानं जय्यत तयारी केली असल्याची माहिती नूतन तालुका आरोग्य अधिकारी प्रियंका शिंदे यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली. भाविकांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी माळशिरस तालुक्यातील उपजिल्हा ग्रामीण रुग्णालय आणि बारा प्राथमिक रुग्णालय सज्ज आहेत. चौतीस आरोग्य बूथची निर्मिती करण्यात आली आहे. पालखी मुक्कामस्थळी एकशे आठ क्रमांकाच्या चार ॲम्ब्युलन्ससहित सोळा ॲम्ब्युलन्स तयार ठेवण्यात आल्यात, अशी माहिती आरोग्य अधिकारी प्रियंका शिंदे यांनी दिली.
ओ आर एस सॅचेस ह्यासाठी मागवणार आहे की जर ऊन वगैरे काय असेल तर आपल्या जे लोक येणार आहेत पालखीसाठी त्यांना कुठला त्रास होऊ नाही, त्यांना उन्हामुळे कुठल्या त्रास होऊ नये, त्याच्यासाठी आपण ओ आर एस सॅचेस मागवत आहोत. त्याचसोबत आपले जे बोगस डॉक्टर फिरतात पालखीमध्ये, त्या बोगस डॉक्टरांवरती पोलीस नियंत्रण आणि आम्ही पूर्णपणे लक्ष ठेवून असणार आहे आणि त्यांच्यावरती कडक अशी कारवाई करणार आहे.